चोरी केली दाढीवाल्यांनी आणि धरले गेले मिशीवाले, अशीच काहीशी गत सिन्नर व्यापारी बँकेतील काही गरीब शेतकऱ्यांची झाली आहे. त्यांनी न घेतलेल्या कर्जाची वसुली व जप्तीच्या नोटीस निघाल्याने या अन्यायाविरोधात सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी व्यापारी बँकेसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. सिन्नर व्यापारी बँकेतील बेकायदेशीर कर्जाची चौकशी होऊन ज्याने लाखो रुपये कर्ज परस्पर घेतले त्यांच्याकडूनच वसुली करावी, त्यांच्या मालमत्ता जप्त कराव्यात, विनाकारण गोरगरिबांच्या न घेतलेल्या कर्जासाठी जमिनी जप्त करू नयेत. तसेच सिन्नर नगर परिषदेकडे व्यापारी बँकेचे असलेले दोन कोटी वसूल का करीत नाहीत, नगर परिषदेला सूट व शेतकऱ्यांना त्रास का, असा सवाल प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच शेतकरी संकटात असताना शेतकऱ्यांची कर्जे वसुली त्वरित थांबवावी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शेतकरी कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याचा शब्द पाळावा, अशा विविध मागण्यांसाठी शुक्रवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी शरद शिंदे यांनी काही अन्यायग्रस्त शेतकऱ्यांसमवेत व्यापारी बँकेसमोर ठिय्या आंदोलन करत खऱ्या गुन्हेगारांकडून ही कर्ज वसुली करावी अशी मागणी केली आहे. या आंदोलनात शरद शिंदे, दौलत धनगर, संदीप लोंढे, बापू सानप, सुनील जगताप, सुनील खर्जे, सूरज सानप यांसह शेतकरी शिवाजी गुंजाळ, सुरेश सानप, दत्ता गुंजाळ, गणेश सानप, भास्कर उगले, चिंदू शिंदे, जयदेव मानेकर आदींसह शेतकरी बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दुकानदाराची जप्ती थांबलीच पाहिजे. शेतकऱ्याची जप्ती थांबलीच पाहिजे. दुकानदाराची जप्ती थांबलीच पाहिजे. अरे गोरगरीब जनतेची जप्ती थांबलीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. दुकानदाराची जप्ती थांबलीच पाहिजे. ज्याने घेतलं त्यानेच भरा. अरे ज्याने घेतलं त्यानेच भरा. अरे गोरगरिबाच्या नावावर परस्पर कर्ज उचलणाऱ्यांचा, गोरगरिबाच्या नावावर कर्ज उचलणाऱ्यांचा.
गाव सुळेवाडी, शिवाजी भिकाजी गुंजाळ. आम्ही ह्या व्यापारी बँकेचे सभासद होऊन झालेलो आहे, कारण आम्ही सभासद नव्हतो, परंतु आम्हाला बळच सभासद केलेलं आहे आणि आमचे पैसे पण सभासदाचे ज्या अं, अध्यक्षांनीच भरलेले इडल्या बँकेच्या. तर आम्हाला बळच सभासद करून आम्हाला लालूच दाखवली, तुम्हाला कर्ज देतो, तुम्ही उतारे घेऊन या, तुमच्यावर तुम्हाला संकटातून वाचितो बा थोडंसं. दुष्काळ अभाव अभावी आम्ही बी लोभात बसलो आणि आम्ही ते उतारे दिले आणून. आम्हाला पन्नासच्या वर कर्ज काय मिळालेलं नाही. ज्यावेळेस पन्नास पन्नास हजाराचे आम्हाला आज एक नोटीस आले दहा वर्षा प- अकरा वर्षानं, पंधरा वर्षांना, त्याच्यावर डायरेक्ट सत्तर लाख, सहासष्ट लाख असं कर्ज आलेलं आहे आणि त्याच्यात आम्हाला नोटीस दहा पंधरा वर्षांना मिळालेली आहे. तर आमचे वडीलसुद्धा या नोटीस वाचल्या वाचल्या मागल्या वर्षी एक्सपायर झाले वाचून आणि आम्हाला या दुष्काळात हे पैसे भरता येऊ शकत नाही, कारण आजच्या पोझिशनमध्ये जगायचा प्रश्न गहन आहे आणि आमची जी परिस्थिती ती सुधारली नाही, उलटी गुदरावली या बँकेनं. परस्पर आमच्या नावावर अकरा लाख रुपये वरचीवर नावावर काढले, तर ती व्यक्ती आज हयात नाही आहे. जेव्हा हयात होती त्यावेळेस बी आम्ही दोन चार बार त्यांच्याकडे आलो गेलो, पण तो आम्हाला झटकारून लावीत जाई, उलटा आम्हाला धक्काबुक्की करून त्याने आम्हाला त्रास दिला आणि आमच्यावर भलता मोठा अन्याय, अत्याचार आणि त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. हे आम्ही भरूच शकत नाही. ज्यांनी काढले, ज्यांनी घेतले त्यांनाच ते भरावं लागेल, आमची अशी अपेक्षा आहे. आणि आमच्या जमिनीच्या बांधावर स्वतः मुख्यमंत्री येऊन पोहोचतात आणि तुम्ही कर्ज बसू भरू नका, याचा फैसला आम्ही घेऊ, असे आम्हाला वारंवार त्यांनी प्रश्न केलेले आणि आम्ही उपोषण पण मंत्रालयात केलेलं आहे याच्यासाठी. आणि आम्ही आजही पैसे आम्ही भरू शकत नाही, आमची परिस्थिती तशी नाही आहे. हा, आम्ही जे घेतले त्याचे आम्ही डबल भरायला तयार आहे, पण हे बोगस पैसे आमच्यावर लादूच नाही आणि लादावले तर आम्ही जीवच ठेवणार नाही. आमची परिस्थिती तशी नाही आहे. आमचे वडीलसुद्धा गेले, त्यांच्या पाठोपाठ आमच्या घरांना सुद्धा बरखास्त होऊ राहिले.
सिन्नर व्यापारी बँकेचं जे कर्ज आम्ही घेतलेलं होतं <clears throat> आमच्या उतार्यावरती दहा हजार रुपये बोजा आहे आणि रीतसर कर्ज आम्ही दोन हजार चार साली जमीन विकून भरलेलं आहे. आता बँकेवाले म्हणतात तुम्ही तीन लाख रुपये कर्ज घेतलं आणि बारा पंधरा वर्षांनी नोटीस पाठवता, हा कोणता नियम आहे त्यांचा? आणि जर शेतकऱ्यांना यांनी जर पंधरा वर्षापूर्वी जर वीस सोळा वर्षापूर्वी जर तीन लाख रुपये आम्हाला कर्ज दिलं असतं साहेब, तर आम्ही आज मोठमोठाले बंगले पाहून चांगल्या चांगल्या गाड्यांमध्ये फिरलो असतो. आमची आज यांनी परिस्थिती अशी करून ठेवलेली का आम्हाला शेतीमध्ये एक रुपयाचं उत्पन्न नाही. कोरोनाच्या काळामध्ये जर अशा ग- घटना घडल्या, कोरोना आला त्याच्यानंतर काय शेतकऱ्यांच्या प- दुष्काळांना काही तर पावसानं स- भरपूर नुकसान केलं. आज कांद्यांची अशी परिस्थिती आणि हे व्या- व्यापारी बँकेवाले म्हणते तुम्ही बत्तीस लाख भरा, पस्तीस लाख भरा. आम्ही अख्खी जमीन जर विकली तरी आमचे यांचे पस्तीस लाख रुपये अ, देणं होत नाही. म्हणजे आम्हाला आमच्या जमीन विकून कुठंतरी सालानं राहावं लागेल तेव्हा यांचे पैसे पूर्ण होतील. जर शेतकऱ्यांवरती एवढा अन्याय होत असेल तर उपयोग काय मग शेतकऱ्यांचा आमचा? हां, आणि आम्ही जर पैसेच घेतले नाही, ते तीन लाख रुपये घेतले नाही, हे म्हणते भरा, कसे भरायचे पैसे? जे घेतलेले पैसे ते आम्ही भरले आणि जे घेतले नाही ते पैसे द्यायचे कसे नेमके? तर आमचं एवढंच म- मत- म्हणणं आहे की याची शहानिशा चौकशी करा आणि ज्यांनी पैसे आमच्या नावावरती घेतले त्यांच्याकडून तुम्ही वसूल करा. तुम्ही जर ती चौकशी करते ना आणि आम्हाला म्हणते तुमच्या फायली आमच्या समोर ते पैसे भरा. सहसा स- लहान बाळाला जर विचारलं तरी ते स सह्यांमधली चेंजिंग सांगतात. सह्या एवढ्या डुप्लिकेट सह्या करून कोणाच्या नावावर कसंही करून जर तुम्ही आमचे जर एवढी येळसांडपणा करत असतील तर त्याचा उपयोग नाही आहे. आणि ज्यांच्याकडून ज्यांच्याकडून रिसर कर्ज आहे त्यांना तुम्ही नोटिसा पाठवते नाही आणि आमच्यासारख्या डुप्लिकेट कर्जावाल्यांना धपाधप नोटिसा पाठवत्या, महिन्याच्या महिन्याला नोटिसा पाठवते, जप्तीच्या धमक्या देता. कोणता नियम आहे तुमचा?
आमची एवढी सरकारला आणि कळकळीची विनंती आहे की याची चौकशी करा आणि ज्यांची ज्यांनी आमच्या नावावरती कर्ज घेतले त्यांच्याकडून पैसे घ्या. संपला विषय ना, आम्हाला एनओसी देऊन टाका आमच्या नीलच्या.
दोन हजार साली वीस हजार रुपये कर्ज घेतलं. मी अपंग आहे आणि मला तेवढीच झिरो चौऱ्याण्णव जमीन आहे. मी यांच्याकडे वेळोवेळी प्रयत्न केले. यांनी आमच्याकडून रिन्युअल करताना मी साडाच्या विडी उद्योगच्या गल्लीत उभे असताना यांच्या अधिकाऱ्याने शंभर रुपये स्टॅम्प आणून कोऱ्या स्टॅम्पवर सह्या घेतल्या. यांनी तीस हजाराचे किती रिन्युअल केलं आणि त्याचे किती पैसे वाढवले हे आम्हाला माहीत देखील नाही. तीन वेळा त्यांच्या त्यांच्याकडून स्टॅम्प आणून त्यांनी रिन्युअल करून घेतले. आमच्या नावे जी रक्कम टाकली ही आम्हाला माहीत नाही. आणि आम्ही ज्या वेळेला चौकशी करायला गेलो, यांच्या तीन वेळा विनंत्या केल्या, यांच्या पन्नास वेळा पाया पडलो, यांच्या प्रशासकालाही भेटलो आम्ही. त्याच्याबद्दल त्यांनी नोटीसही दिली. प्रशासकाने सांगितलं का तुमच्या वीस हजाराचे एवढं कर्ज व्हायला नको आहे, परंतु हे त्यांनी काढलं कसं? मी आणि माझी बायको आम्ही दोन कुटुंबात आहे आणि माझ्याकडे झिरो चौऱ्याण्णव शेती आहे, ती पाच किलोमीटरवर आहे. यांनी मला जप्तीच्या बोर्ड नोटिसा माझी बदनामी केलेली आणि माझ्या या बदनामीतून यांनी त्यांनी जप्तीला जर तिथं आले तर आम्ही दोघंही नवरा बायको गळफास घेतल्याशिवाय राहणार नाही. याची दखल घ्यावी आणि याचा निर्णय लावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिन्नर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आम्ही आज अ, हे व्यापारी बँकेसाठी अ, समोर एक धरणं आंदोलन करण्याचं ठरवलं. याचा उद्देश एकच का जी गोरगरीब शेतकऱ्यांनी जी व्यापारी बँकेकडून जे छोटंसं कर्ज घेतलेलं होतं, परंतु काही लोकांच्या चुकीच्या अ, म्हणजे लबाडी धोरणामुळं आणि अ, पिळवणुकीमुळं त्याचं अव्वाच्या सव्वा व्याज लावून शेतकऱ्यांची जी पिळवणूक चालवली आणि जप्ती चालवलेली. आज कोरोनाच्या काळामध्ये शेतमालाला भाव नाही, तसंच अ, शेतीतून उत्पन्न निघत नाही आणि शेतीत जर पिकलं नाही तर पैसे येणार कसे काय, आणि पैसे जर आले नाही तर ते कर्ज भरणार कसं काय. म्हणून संपूर्णपणे ही जप्ती थांबवावी आणि संपूर्णपणे कर्ज माफी मिळावी ही आम्ही गव्हर्नमेंटला विनंती करतो. जय हिंद, जय प्रहार.
प्रहार जनशक्ती पक्ष सिन्नर आणि कर्जबाजारी शेतकरी व कामगार आम्ही सर्व मिळून आज सिन्नर व्यापारी बँक आणि ई आर ऑफिसच्या समोर आज ठिय्या आंदोलनाला बसलो आहोत. बसण्याचा उद्देश आमचा असा की ह्या व्यापारी बँकेमध्ये शेतकऱ्याने किंवा शेतकऱ्याच्या नावावरती दुकान दाखवून पन्नास हजार रुपये कर्ज घेतलेले आहे, परंतु त्यांच्याकडे आजपर्यंत पन्नास हजाराचीच वसुली होती आणि त्यांच्या उतारावरती सुद्धा पन्नास हजारच होते. परंतु आज एक वर्षापूर्वी अवसान अवसान एक नेमल्यानंतर वसुली अधिकारी आल्यानंतर त्यांनी डायरेक्ट त्यांच्याकडे साठ लाख पन्नास हजार कोणाला प पन्नास लाख कोणाला पस्तीस लाखाची डायरेक्ट वसुली काढली. आणि मग मात्र हे कुटुंब हादरले की आपण एवढे पैसे घेतलेच नाही तर एवढं आपल्याकडे वसुली कसे काय. आणि मग यांनी तात्काळ इथं जेव्हा या कार्यालयामध्ये जेव्हा भेट दिली तेव्हा त्यांनी सांगितलं की तुमच्या नावावरती कोणीतरी अकरा तुमच्या नावावर अकरा लाख रुपये उचललेले, पंधरा लाख उचललेले, सोळा लाख उचललेले, त्याच्या आज पस्तीस चाळीस पन्नास लाख झालेले आहेत. जर या शेतकऱ्यांनी जर ते कर्ज घेतलंच नाही तर त्यांनी भरायचं का? आणि विशेष म्हणजे त्या काळामध्ये दहा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी इथल्या शेतीचा जमिनीचा भाव एकरी दहा हजार रुपये होता, पंधरा हजार रुपये होता आणि दोन दोन बिघे जमिनीवरती फार तर फार वीस हजार पंचवीस हजार कर्ज भेटत होतं. मग दोन बिघे पंचवीस हजाराची मूल्यांकनाची जमीन बाजारभावाप्रमाणे तिला तिच्यावरती पंधरा लाख रुपये कर्ज दिलं कोणी? हा कसा काय कायदा, कसं काय मिळालं? आणि पहिली गोष्ट, ते कर्ज घेतलं कोणी याची शहानिशा शासनाने करावी. कारण बँकेचे मॅनेजर, बँकेचे संचालक, बँकेचे कर्मचारी यांनाच माहिती आहे की हे पैसे कोणी उचलले. याची चौकशी शासनाने केली पाहिजे आणि ज्याने पैसे उचलले त्याच्याकडूनच वसुली झाली पाहिजे. जर पैसे आम्ही घेतलेच नाही तर आम्ही पैसे का भरायचे? मी स्वतः पुरावा आहे, माझ्याही नावावरती एका संचालकाने पैसे उचललेले होते, हे मी स्पष्ट सांगतो. परंतु मी पंधरा वर्षापूर्वीच माझी जमीन विकून ते पैसे फेडले आणि तेव्हा बँक रन होती, त्यावेळेस त्या संचालकांनी त्याचे पैसे त्याने भरलेले, माझा काय आक्षेप नाही, त्याने त्याचे पैसे भरले. पण त्या मी पंधरा वर्षापूर्वी भरले म्हणून ते पैसे त्याने त्याचे स्वतः भरले, त्याचा चलतीचा काळ होता. माझी जमीन विकली, मी माझे पैसे भरले म्हणून माझं खातं नील झालं. पण जर पर्यायाने मी जर आज जमीन विकली नसती आणि मी जर घाबरून पैसे भरले नसते तर आज त्या संचालकाचे पैसे सुद्धा माझ्या नावावर असते. तो संचालक पण वारलेला आहे. आणि मग त्याने जर त्या काळात जर पाच लाख उचलले असते, त्या पाच लाखाचे आज पन्नास लाख रुपये मी भरू शकलो नसतो. आणि मी का भरायचे? तसंच या लोकांचं घडलेलं आहे. यांच्या नावावर ज्यांनी परस्पर पैसे उचलले त्यांनी ते भरले नाहीत म्हणून त्यांच्या नावावरती ते कर्ज दिसतंय. ते कर्ज ज्यांनी उचललं त्यानेच भरलं पाहिजे. जर यांची दोन बिघे जमीन आहे आणि व्यापारी बँकेचं कर्ज जर पासष्ट लाख आहे, आजही ती जमीन विकून तेवढे पैसे येत नाही.
नाही बरोबर.
मग या लोकांनी पैसे कसे काय भरायचे? थोडा वेळ भरायचं ठरलं, नको बदनामी म्हणून. यांच्याकडे मालमत्ताच नाही तर भरायचे कसे काय? त्याच्यातली शिवाजी गुंजाळ नावाच्या त्यांच्या वडिलांनी तर जीवच सोडून दिलेला आहे. आजही ते कुटुंब हपकलेले, सुरेशजी सानप तर आज एकदम बधीर झालेले, सुचत नाही त्या माणसाला. तिकडं बा बापू सानप तर हा अपंग माणूस आहे, कुठून पैसा आणील? आणि हा सिन्नर तालुका दुष्काळी आहे. त्याचबरोबर लॉकडाऊन होता, लॉकडाऊन काळामध्ये नऊ दहा महिने शेतकऱ्याचं सगळं उत्पन्न बंद होतं, कामगारांच्या नोकऱ्या बंद होत्या, दुकानदाऱ्या बंद होत्या, शहराची शहरं बंद होती, अख्खा देश बंद होता, अख्खा जग बंद होता. मग उत्पन्न आलं कुठून? त्याच्यात यावर्षी इतका पाऊस पडला, धोधो पाऊस पडला, सगळं शेतकऱ्याचं धुवून गेलं गेलं. स्वतः मुख्यमंत्री, अख्खं मंत्रिमंडळ, विरोधी पक्ष नेते, सगळे पक्षाचे चमको पुढारी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याचे खोटे नाटे दाखवा दाखवून आसू पुसवायचं नाटक करत होते आणि सांगत होते तुम्हाला आम्ही हेक्टरी पंचवीस हजार रुपये भरपाई देऊ. भरपाई नका देऊ, पण तुम्ही भरपाई द्यायला निघाले होते म्हणजे याचा अर्थ शेतकऱ्याकडे पैसा नाही, उत्पन्न नाही. मग आज शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी कसे काय पैसे भरायचे? कसे काय शेतकऱ्याकडे तुम्ही वसुली लावली? आणि उद्या हे सांगतील आम्ही शेतकरी म्हणून कर्ज नाही देईल, किराणा दुकानदार दाख किराणा दुकान दाखवले कर्ज द्यायले. पण मला काय म्हणायचं, मी पुरुष आहे, मी साडी जरी नेसलो तरी मी पुरुषच आहे, मला बाई नाही म्हणता येणार. तसा शेतकरी तो शेतकरीच आहे. त्याला इकडं काळे वेळ करून कागदपत्र काहीतरी काळे निळे करून किराणा दुकान दाखवून सी एकूण तुम्ही उलाढाल दाखवून त्याच्यावरती तुम्ही पंधरा लाख आणि वीस लाख उचललेले आहेत, ते शेतकऱ्यांनी पैसेच नाही घेईल आणि तो शेतकरीच आहे. तर या शेतकऱ्याचा सात बारा कोरा करण्याचं आश्वासन आश्वासन आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी दिलेलं आहे. आज आमचं म्हणणं आहे, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी संपूर्ण शेतकऱ्याचा सरसकट कर्जमाफी केली पाहिजे. हे शेतकरी घेऊन आम्ही नऊ महिन्यापूर्वी आझाद मैदानावर बसलो होतो हाच प्रश्न घेऊन, आणि नंतर मुख्यमंत्र्याच्या मातोश्री समोर बसलो होतो. त्यांच्या सचिवांनी या व्यापारी बँकेचे इथं वसुली अधिकारी नाशिकचे डी डी आर यांना फोन लावून बैठक लावली होती. त्या बैठकीला सगळे संचालक, सगळे मॅनेजर, कंपनीचे जबाबदार, आपल्या व्यापारी बँकेचे जबाबदार कर्मचारी आणि या खातेदारांना किंवा या कर्जदारांना समस्याग्रस्तांना बोलवलं होतं. त्यावेळेस हे त्यांच्यातले काही प्रतिनिधी आम्ही पाठवले होते. त्यावेळेस ज्यांनी काळं बेरं केलेलं आहे, ज्यांनी फ्रॉड केलेला आहे ते संचालक हजर राहिले नाही, कंप आपल्या बँकेचा मॅनेजर हजर राहिला नाही. मग जो चोर असतो ना तो हजर नाही राहत, जो साव असतो तो हजर राहतो.
बरोबर आहे,
इथंच सिद्ध झालं का ज्याने पैसे घेतले तो मिटिंगला आला नाही. मग पैसे भरायची जबाबदारी कोणाची? मग कोणाकडून गेली पाहिजे? आज हे कागदपत्र दाखवणार, यांच्या नावावर एवढं कर्ज आहे हे मान्य आहे, कागदपत्र दाखवणार, पण आम्ही कर्ज नाही घेतलेलं. आमचं म्हणणं तेच आहे का बँकेचे कर्मचारी, बँकेचा व्यवस्थापक, बँकेचे संचालक यांची चौकशी करा आणि यांना विचारा का या शेतकऱ्याची दोन बिघे जमीन आहेत, त्याच्या नावावरती पंधरा ते वीस लाख रुपये कर्ज कोणी उचललं आणि कोणाच्या संगनमताने उचललं याची चौकशी झाली पाहिजे. आणि ज्याने कर्ज घेतलं त्याच्याकडून वसूल केली पाहिजे, त्याची जमीन जप्त करा, त्याचं हॉटेल, त्याचं दुकान, त्याचं काय बिल्डिंग असेल, त्याचं विमान असेल ते जप्त करा, पण जप्ती त्याची निघाली पाहिजे, आमच्या गोरगरिबाची नाही. यांच्या म्हणल्या काही लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि हे लोक त्या मानसिकतेत आहेत. आमचं या बँकेला वसुली अधिकाऱ्याला आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना म्हणणं आहे, जर आमच्या जप्ती निघाली आम्ही न घेतलेल्या पैशाची तर आम्ही इथं आमचं आत्मसमर्पण करू, आम्ही इथं आत्महत्या करू, नाही तर आम्ही मातोश्री समोर समोर करू. हा आम्ही त्यांना जाहीर इशारा देत आहोत. आमच्या शेतकऱ्याची चौकशी करून या बँकेतील काळेबेराची ईडी लावा तुम्ही. सिन्नर नागरीमध्ये जो गपला झाला त्याच्यापेक्षा भयंकर गपला या व्यापारी बँकेमध्ये आहेत आणि इतर इतर पतसंस्थांमध्ये आहेत. सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ईडीची चौकशी होऊन ज्याने कर्ज घेतलं त्याच्याकडून वसूल करा. मी तालुक्यातील शेतकऱ्यांना आव्हान करतो या माध्यमातून, ज्यांना ज्यांना असं फसवलं असेल, ज्यांच्या नावावर पन्नास हजार कर्जाचे आज पंधरा लाख रुपये मागत असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आणि रिझर्व्ह बँकेचा नियम काय साहेब, एक लाख रुपये कर्ज असेल तर जास्तीत जास्त तुम्हाला एक लाख व्याज घेता येतो. या माणसांनी पन्नास हजार कर्ज गेलं असेल त्याचं फक्त एक लाख रुपये घ्या, तुम्ही ओटीएस का काय नियम असेल ते कर्ज तुम्ही भरा. आम्ही नाही घेतलेले पैसे सुद्धा आम्ही भरायला तयार आहोत, पण आम्ही पन्नास हजार घेतले ना आम्ही एक लाख भरायला तयार आहोत.
पण आम्ही पन्नास ते पासष्ट लाख भरणार नाहीत. ज्याने घेतलं त्याच्याकडून वसूल करावा आणि आम्हाला न्याय द्यावा ही विनंती. बरोबर आमचं असं म्हणणं आहे की व्यापारी बँकेचं नगरपालिकेकडे दोन कोटी रुपये कर्ज आहे, ते बी दहा पंधरा वर्षापूर्वी घेतलेलं आहे. आज त्या दोन कोटीचे मग आता एखाद वेळेस दहा वीस कोटी झाले असेल, मग त्यांची वसुली का करत नाही? जर शेतकऱ्याच्या पन्नास हजाराच्या वसुली तुम्ही जप्ती काढताय, मग नगरपालिकेवर काय पाऊल उचललं? नगरपालिका जप्ती का करत नाही? नगरपालिका काय शासनाची जावं आहे का? बँकेची जावं आहे का? आणि ती शासकीय संस्था आहे, शासकीय संस्थेला उत्पन्न चालू आहे. गोरगरिबाची पाणीपट्टी थांबली का? घरपट्टी थांबली का? लॉकडाऊन काळात सुद्धा त्यांनी घरपट्टी वसुली केल्यात. मग त्यांच्याकडनं तीन कोटी अधिक व्याज हे पहिलं वसूल केलं पाहिजे. त्याच्यावर कारवाई करा, नाहीतर आम्ही त्याच्या सुद्धा विरोधात आंदोलन करणार आहोत.